शुभविवाह या मालिकेच्या 5 सप्टेंबरच्या भागामध्ये आकाशने भूमीसाठी मोगऱ्याचा गजरा आणलेला असतो आणि तो भूमीला सांगत असतो, तू मला नेहमी म्हणायचीस ना की तू माझ्यासाठी मोगऱ्याची फुलं आणलीस की त्या सुगंधाने मी कुठेही धावत येईन. आता भूमी वेळ आली आहे माझ्यासाठी झगडण्याची, माझ्यासाठी लढण्याची, तुला माझ्यासाठी जगायचं आहे. मला तुझी गरज आहे भूमी, मी तुझ्याशिवाय नाही जगू शकत भूमी, असं म्हणत आकाश आता भूमीला उठवण्याचा प्रयत्न करत असतो आणि भूमी प्लीज तू अशी झोपू शकत नाहीस असं म्हणत तो आता भूमीला उठवत असतो. पण त्याच वेळेला इकडे रागिणीच्या डोक्यामध्ये प्लॅन चालू असतो. रागिणी आजीला सांगत असते, आई तुम्ही दोघीजणी खूप थकलात, तू आणि मानसी तुम्ही दोघीजणी घरी जा, मी इकडे थांबते. यावरती आजी म्हणते, तुला वाटतंय का की मी घरी जाऊन माझं तिकडे मन रमेल म्हणून? अजिबात नाही, या सगळ्यामध्ये माझं मन तिकडे लागणारच नाही, त्यामुळे मी जाऊ शकत नाही. तू एक काम कर बरं, तू आणि पौर्णिमा घरी जा, मी आणि मानसी इथे थांबतो, असं म्हणत आजीने आता पूर्णपणे तिचा डावच फ्लॉप करून टाकलेला असतो. आणि आता इकडे रागिणी गडबडते. रागिणी म्हणते, आई असं काय करतेस, अगं तुला या सगळ्यामध्ये आरामाची गरज आहे ना, म्हणून मी तुला बोलते ना. आजी म्हणते, नाही मी इथे जप करत बसेन. आता इकडे रागिणीचा प्लॅन फ्लॉप होतो, कारण आजीला घरी पाठवून या सगळ्यामध्ये तिला आता भूमीचा डाव काढायचा असतो, म्हणजे भूमीला मारून टाकायचं असतं, जेणेकरून या सगळ्यामध्ये आता पुन्हा पुन्हा भूमीचा तिला त्रासच नको म्हणून पौर्णिमा आणि ती इकडे राहून पूर्ण डाव सगळा खेळणार, पण आजी आणि मानसी तिचा डाव उधळून लावतात. आता ती पौर्णिमाकडे बघते आणि काय करायचं आता, या दोघी तर घरी जायला मागतच नाहीयेत असा विचार करत दोघी जणी एकमेकीकडे प्रश्नार्थक नजरेने पाहत बसलेल्या असतानाच आता मात्र आजीला लगेचच इकडे आता रागिणी म्हणते, आई एक काम करूया का, म्हणजे आपण सगळ्यांनी नुसतं इथे बसून राहण्यापेक्षा तिकडे तळघराला देवघर आहे, त्या देवघरामध्ये देवारामध्ये आपण जाऊन सगळ्यांनी जप करूया का, सगळ्यांनी भूमीसाठी प्रार्थना करूया का, आणि तिकडे गणपती बाप्पाचं पण आगमन होणार आहे तर आपण तिकडे जाऊया का, आणि भूमीला आमच्या लवकरात लवकर आमच्या आयुष्यात परत आण, तिची ही अशी परीक्षा बघू नको असं सांगूया चल. असं म्हटल्यावर ती आजी म्हणते चालेल, तिकडे गेल्यावर ती जरा तरी आपल्याला शांती वाटेल असं म्हणत रागिणीने डाव बरोबर साधलेला असतो आणि ती आता आजी मानसी सगळ्यांना घेऊन खाली जाते आणि पौर्णिमाला वरती ठेवते, जेणेकरून पौर्णिमा इकडची कारस्थानं करू शकेल. तोपर्यंत आकाश सांगत असतो, आज काहीही झालं ना तरी माझ्याकडून माझ्या भूमीला कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. एक वेळा दोन वेळा देव किती वेळा माझ्या भूमीची परीक्षा पाहतो आहे, ते काही नाही, काहीही झालं तरी मला भूमीला या सगळ्यातून बाहेर काढायलाच पाहिजे आणि मी बाहेर काढणार म्हणजे काढणारच. ज्या कोणी म्हणजे आपण भूमी आणि आकाश हे कधीच वेगळे होऊ शकत नाहीत आणि जो कोणी आपल्याला वेगळं करण्याचा प्रयत्न करतोय त्याला मी सोडणार नाही, त्याला मी बिलकुल सोडणार नाही असं म्हणत आता मात्र आकाश भूमीकडे पाहत असतो आणि भूमी उठ ना, भूमी उठ ना असं म्हणत असतो. आणि मला खात्री आहे तू नक्की उठशील. तुला आठवतंय का मला तुला मी थट्टा मस्करी केलेली आवडायची? तुला माहिती आहे का आपण ज्या वेळेला फिरायला गेलो होतो त्यावेळेला तिकडे असलेल्या स्विमिंग पूलमध्ये या सगळ्यामध्ये तुला मी म्हटलं होतं की हे पाणी खूप थंड आहे, तरी पण तुला या स्विमिंग पूलमध्ये जायचंच आहे आणि तू मला हट्टाने नकार देत होतीस. तर आता तसाच्या तसा स्विमिंग पूल मी ना आपल्या घरी पण बनवून घेणार आहे आणि मला तो क्षण पुन्हा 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 जगायचा आहे, ज्या क्षणाला तू त्या स्विमिंग पूलमध्ये जाण्यासाठी नकार देत होतीस आणि मी तुला हट्टाने आज जा आज जा असं म्हणत होतो. आता सुद्धा मला तुझी साथ हवी आहे भूमी, तू देशील ना मला साथ? असं म्हणत आकाशने भूमीचा हात आपल्या हातात मागितलेला असतो आणि मला तुझी साथ कायम आयुष्यभर पाहिजे असं म्हणत असतो. पण भूमीला शुद्ध नसल्यामुळे भूमी आता काहीच रिस्पॉन्ड देत नाही. आकाशचा धीर खचत जातो, आकाशचा बांध फुटतो आणि तो रडायला लागतो. तितक्यात तिथे नर्स येते आणि उगाचच तुम्ही यांना जास्तपणे त्रास देऊ नका, तुम्ही बाहेर बसा, आम्ही यांची काळजी घेऊ असं म्हणते. तोपर्यंत भूमीला सलाईन वगैरे लावलेली असते आणि एक नर्स तिकडे तैनात असते. पण या नर्सला बाहेर काढण्यासाठी मात्र आता इकडे पौर्णिमा कारस्थान करणार असते. तोपर्यंत इकडे आता अभिजित येतो आणि कशी आहे भूमिताईची तब्येत असं विचारलं असता आता इकडे आकाश म्हणतो बाकी सगळे कुठे गेलेत? तर आता अभिजित आता इकडे अथर्व सांगायला लागतो बाकी सगळे खाली तळघर आहे ना तिकडे देवीची प्रार्थना करण्यासाठी गेलेत की देवीला सांगायला गेलेत की आमच्या भूमीला बरं कर. आता आकाश पण त्याच तळघरामध्ये जिथे देवखोली आहे तिकडे जायला निघतो आणि इकडे रागिणी आणि पौर्णिमा यांचा डाव यशस्वी होण्याची वेळ आलेली असते. रागिणी पौर्णिमाला इशारा करते की हीच ती वेळ आहे, या सगळ्यामध्ये आपल्याला आता वेळ साधून भूमीचं कारस्थान करायला पाहिजे, तू या सगळ्यामध्ये तुझं काम कर, पुढचं काम मी करते असं म्हणत पौर्णिमाला भूमीजवळ पाठवून आता रागिणीने पुढचा डाव साधलेला असतो. इकडे पौर्णिमा भूमीजवळ असते, येते त्यावेळेला नर्स पण तिकडे असते. नर्सला बाहेर घालवून टाकण्यासाठी पौर्णिमा रडण्याचं नाटक करते. भूमिताई भूमिताई तू बरी हो ना, तू या सगळ्यामध्ये लवकरात लवकर बरी हो, तू जोपर्यंत घरी येत नाहीस तोपर्यंत मला काही चेन पडणार नाही, या घरामध्ये तुझ्याशिवाय घर मला खायला उठतं अशी नको नको ती नाटकं आता नुसती पौर्णिमा करत असते आणि तिला चक्कर आले, तिला गडबडतंय, तिला खूप त्रास होतोय अशी ओव्हर ऍक्टिंग करायला लागते आणि आता रडत बसते. तोपर्यंत नर्स म्हणते काय होतंय तुम्हाला, काय होतंय तुम्हाला, तुम्ही एक काम करा बरं, तुम्ही इथून उठा आणि बाहेर बसा, मी तुम्हाला बाहेर घेऊन जाते असं म्हणत नर्स आता इकडे पौर्णिमाला बाहेर घेऊन येते. पौर्णिमा बरोबर हीच वेळ साधते. हीच वेळ साधत पौर्णिमा लगेचच रागिणीला कॉल करते. रागिणीला कॉल करते तोपर्यंत नर्स पौर्णिमाला ट्रीटमेंट करण्यासाठी काही औषधं वगैरे आणायला गेलेली असते.
हीच वेळ साधून पौर्णिमा इकडे रागिणीला कॉल करते आणि हे बघा, तुमच्याकडे फक्त आणि फक्त आता 10 मिनिटं आहेत. या 10 मिनिटांमध्ये जे काही तुम्हाला करायचं असेल ते लवकरात लवकर करून घ्या, फार वेळ नाहीये. तोपर्यंत आकाश आता इकडे खाली येतो. आकाश खाली येतो आणि या सगळ्यामध्ये आता मात्र तो देवाशी जवळजवळ भांडायलाच लागतो. आकाश सांगायला लागतो, माझी परीक्षा किती दिवस बघशील अजून तू गजानना? या सगळ्यामध्ये मला आता माझी भूमी परत हवी आहे, मला भूमी परत दे. म्हणजे जन्मदात्री माझी आई वडील तू माझ्यापासून 7-8 वर्षापूर्वी हिसकावून घेतलेस. त्यानंतर रघुकाका जो मला अगदी मुलाप्रमाणे सांभाळत होता, त्या रघुकाकांना तू माझ्यापासून हिसकावून घेतलंस. आणि आत्ता भूमी, आणि भूमीच्या बाबतीत तर एकदा नाही, तू कित्येक वेळा हे सगळं केलेलं आहेस. मला तर भूमीची खूपच चिंता वाटते आहे. एकदा माझ्या भूमीला माझ्यापासून हिरावून घेतलंस आणि आता तिची स्मृती हिरावून घेतलीस, आता तर भूमीच्या जीवावरतीच बेतलेला आहेस तू. ते काही नाही, जर का माझी भक्ती माझी श्रद्धा ही खरी असेल तर मात्र माझी भूमी मला लवकरात लवकर माझ्याजवळ आलीच पाहिजे, असं म्हणत आकाश आता हट्टाला पेटतो आणि गणपती बाप्पा जोपर्यंत तू माझ्या भूमीला बरं करत नाहीस तोपर्यंत मी तुझा पिच्छा सोडणार नाही, असं आता तो गणपती बाप्पाच्या समोर रडत बोलत असतो. आता मात्र या सगळ्यामध्ये गणपती बाप्पाच आकाशच्या मदतीला धावून येणार असतो, पण तोपर्यंत रागिणीची कारस्थानं इकडे चालू असतात आणि रागिणीची ही कारस्थानं चालू असतानाच ती आता या सगळ्यामध्ये पौर्णिमाला सांगते की तू लक्ष ठेव, नर्स आतमध्ये येणार नाही म्हणून. आता आकाश खूप फ्रस्ट्रेट होतो. फ्रस्ट्रेट झालेला आकाश आता इकडे गणपती बाप्पाच्या समोर येतो आणि आता तो सांगायला लागतो, आता बास झालं, माझा तुझ्यावरचा विश्वासच उडालेला आहे. आता यापुढे मी तुझी कधी कधी पूजा करणार नाही. खरंच तू जर असतास ना तर माझ्या भूमीला या अशा अवस्थेमध्ये नक्कीच तू टाकलं नसतंस याची मला खात्री आहे. पण तू माझ्या भूमीला या अवस्थेत टाकलंस आणि या सगळ्याचा जिम्मेदार तू आहेस. याच्या पुढे तुझ्याकडे कधीही मी काही मागायला येणार नाही. यावरती आजी म्हणते, आकाश तू असं देवबाप्पासोबत हे असं वागू नकोस. कसं आहे ना, या सगळ्यामध्ये काहीही झालं तरी आपल्या पाठीशी खंबीरपणे जो उभा असतो तो असतो देवबाप्पा आणि देवबाप्पा या सगळ्यामध्ये नक्कीच आपल्या भूमीला बरं करेल, असं म्हणत आता मात्र आजी या सगळ्यामध्ये आकाशला समजवत असते आणि त्याच वेळेला चमत्कार घडावा त्या पद्धतीने आता तिकडे एक बाई येते. ती बाई म्हणते, खरंच गजानना तू न या सगळ्यामध्ये माझ्या नवऱ्याला सुखरूप परत आणलंस, खरंच तुझे किती आभार मानू. म्हणजे माझा नवरा या सगळ्यामध्ये मृत्यूच्या दारामध्ये होता, सगळ्यांनी आशा सोडली होती, पण माझा तुझ्यावरती ठाम विश्वास होता. या सगळ्यामध्ये तू माझ्या नवऱ्याला कधी कधी कधीही त्रास होऊ देणार नाहीस हे मला माहिती होतं, असं म्हणत ती आता प्रार्थना करत असते. तोपर्यंत इकडे आता आजी सांगत असते, बघितलंस आकाश, किती चमत्कार झालाय ते. या बाईचा जसा चमत्कार झालाय त्याप्रमाणे तुझा पण चमत्कार होईल, आपली भूमी बरी होईल. तोपर्यंत इकडे आता अभिजित फोन करून सांगत असतो, इकडे रागिणीला त्याने फोन केलेला असतो. रागिणी म्हणते, एक काम कर, तुझं काम तू फक्त चोख कर, पौर्णिमाने तिचं काम केलंय, तू कॉरिडॉर मधले आणि आता या रूमच्या आजूबाजूचे सगळे सीसीटीव्ही फुटेज बंद कर. यावरती अभिजित म्हणतो, तू काळजी करू नकोस, सगळे सीसीटीव्ही फुटेज मी बंद केलेले आहेत, तू तुझं काम चोख कर, मी माझं काम चोख केलंय, पौर्णिमाने तिचं काम केलंय. असं म्हटल्यावर ती सीसीटीव्ही फुटेज बंद करून नर्सला 10-15 मिनिटांसाठी बाहेर पाठवून आता मात्र रागिणी तिचं काम करण्यासाठी येते. तिला पौर्णिमाने सांगितलं असतं की 10-15 मिनिटात काम उरका. रागिणी म्हणते, मी एकच मिनिटात उरकेन. आणि रागिणीने भूमीला संपवण्यासाठी इंजेक्शन आणलेलं असतं, जे इंजेक्शन फक्त तिला सलाईनमध्ये टोचायचं असतं, बाकी रागिणीला काहीही करायला लागणार नसतं. पण इकडे आकाशची निस्सीम भक्ती, गणपती बाप्पाचं आकाशवरील प्रेम आणि आता इकडे रागिणीचं कारस्थान संपणार असतात. तोपर्यंत इकडे आकाश ज्या वेळेला गणपती बाप्पाच्या इकडे येतो आणि तिथे खूप मोठी गडबड चालू असते आणि तो विचारतो, हे काय आहे? यावरती ते सांगतात, इथे गणपती बाप्पाचा आम्ही जागर घातो, खूप हे ना म्हणजे ह्याची ख्याती खूप आहे, जागृत देवस्थान आहे. मग आकाश त्या गणपती बाप्पाच्या समोर आता खूप मोठी प्रतिज्ञा करतो की जोपर्यंत माझी भूमी शुद्धीवरती येत नाहीये, माझ्या भूमीच्या हातून तुझी सेवा करून घ्यायची असेल तर माझ्या भूमीला लवकरात लवकर बरं कर. आणि या सगळ्यामध्ये मी तुझ्याकडे एकच शब्द टाकतो की जोपर्यंत माझी भूमी बरी होत नाही मी अखंड ढोल वाजवणार. आकाश आता भूमीसाठी ते व्रत घेतो की भूमी जोपर्यंत बरी होत नाही तोपर्यंत अखंड ढोल मी वाजवणार आणि मला कुणीही अडवू शकत नाही. माझ्या भूमीच्या हातून तुझी सेवा व्हावी अशी इच्छा असेल तर माझ्या प्रयत्नांना यश दे, प्रयत्नांना यश देऊन तू लवकरात लवकर या सगळ्यातून माझ्या भूमीला बरं कर, असं म्हणत आकाश आता या सगळ्यामध्ये प्रार्थना करत असतो. आणि तोपर्यंत रागिणी लपत छपत आता भूमीच्या रूममध्ये येते. भूमीच्या रूममध्ये येते पण तिला माहित नसतं की तिच्या पाठोपाठ आता मात्र येणार असते ती म्हणजे मानसी. मग ती समोर येते. इकडे गणपती बाप्पाची आराधना चालू असते, आकाश प्रार्थना करत असतो, काहीही झालं तरी माझ्या भूमीला माझ्याकडे परत आण, या सगळ्यामध्ये आता तू माझ्यासोबत अन्याय करूच शकत नाहीस, खरा गणपती बाप्पा असशील तर माझ्या भूमीला बरं कर. आणि तो ढोल वाजवत असतो, वाजवत असतो, काहीही झालं तरी ढोल वाजवणं थांबत नसतो. हीच त्याची सेवा असते, हीच त्याची श्रद्धा असते आणि हीच त्याची प्रतिज्ञा असते. आकाश ढोल वाजवतोय, इकडे रागिणीची कारस्थानं सुरू आहेत, ती आता भूमीला इंजेक्शन देणार, तितक्यात मानसी पोचते. आई काय करताय? आणि ती मानसी आता सगळं रंगे हात पकडते. रागिणीची कारस्थानं होता होता राहतात आणि भूमीचा जीव आता वाचतो. मानसीच्या येण्यामुळे रागिणीचं कारस्थान उघडकीला येत आता मात्र रागिणी गडबडते. मानसीने पाहिलेलं असतं की रागिणी काहीतरी करते आहे. गणपती बाप्पाच्या कृपेने फक्त भूमीचा जीवच वाचत नाही तर मानसीसोबत रागिणीचं खरं रूप आलेलं असतं. या सगळ्यामध्ये मानसी आता भूमीला वाचवण्यात तर यशस्वी झाले, पण रागिणीचं खरं रूप सगळ्यांसमोर कसं आणणार पाहणं रंजक ठरणार.